नमस्कार, मी जगदीश भागचंद पाचरणे, सरपंच तरोडबाचीवाडी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही एक अ, नवीन संकल्पना आमच्या गावात राबवली. माननीय माजी आमदार कैलासवासी बाबुरावजी पाचरणे प्रतिष्ठानच्या वतीनं जो आदिवासी समाज आहे तो थोडा कमी शिकत आहे, त्याला प्रोत्साहन देण्यासाठी, एक त्यांना अ, प्रोत्साहित करण्यासाठी शिक्षणाला शिक्षणाच्या शिक्षण झाल्याच्या नंतर त्यांना खूप साऱ्या सवलती आहेत, परंतु शिक्षण कमी असल्यामुळं त्यांना अ, त्याचा लाभ कमी होतो, त्यांची नोकरी पाण्याची सोय होत नाही किंवा अ, बाकीच्या गोष्टी होत नाही. तर आम्ही अ, त्यासाठी त्यांच्यासाठी आमच्या गावातल्या सगळ्या अ, मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी जर बारावी पास जर झाला तर एक लाख रुपये बक्षीस असं त्याला जाहीर केलं आहे. असं आम्ही एक नवीन संकल्पना तयार केली आहे. एक दहा सुरुवातीच्या काळात दहा मुलं जर झाली बारावी पास तर अशा पद्धतीची ती संकल्पना आपण केलेली.
प्रत्येक विद्यार्थ्याला एक लाख रुपये देणार?
हो, पहिले दहा विद्यार्थ्यांना आता आपण केलं आहे.
हा, म्हणजे प्रत्येकी एक लाख रुपये.
हो, प्रत्येकी एक लाख रुपये.
आणि ह्या वर्षीपासून?
हो, ह्या वर्षीपासून चालू.